नमस्कार, तळोदा वृत्तांकनमध्ये आपलं स्वागत आहे. जर आपण नवीन असाल तर कृपया चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा व बेल नोटिफिकेशन ऑलवर सेट करा.
आज या राज्याचे उपमुख्यमंत्री व आमचे पक्षप्रमुख आदरणीय एकनाथ शिंदे साहेबांच्या हस्ते नंदुरबार जिल्ह्यातील तळोदा, शहादा, धडगाव येथील सर्व प्रमुख पदाधिकारी उबाठाचे आणि शरद पवार काँग्रेसचे यांनी सर्वांनी शिवसेनेत प्रवेश केला आहे. आम्ही सर्वांनी त्यांच्या मनापासून स्वागत केलं आहे आणि त्याच कार्यक्रमासाठी आज तळोद्याच्या सगळ्या गटाचं नगरसेविका, सर्व नगरसेवक, सरपंच, सर्व प्रमुख यांचे सर्वांचे मी मनापासून स्वागत करतो आणि भविष्यामध्ये शिवसेना या जिल्ह्यामध्ये मजबूत करण्यासाठी, नगरपालिका व जिल्हा परिषदेवरती शिवसेनेचा भगवा फडकवण्यासाठी आम्ही सर्व वचनबद्ध आहोत, हेच या माध्यमातून आम्ही सांगू इच्छितो. भविष्यामध्ये आम्ही एकसंघपणे सगळेजण काम करू याची ग्वाही आपल्याला देतो. धन्यवाद.
दादा, दादा एक मिनिट, दादा नाही, तुम्ही दादा एक मिनिट, दादा बोला, बोला ना 2 मिनिटं.
दादा बोले.
ते प्रवेशाच्या बाबतीत बोला सर्वांच्या.
आज महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री एकनाथराव शिंदे साहेब आमच्या आधारस्तंभ आणि त्यांच्यावर सर्वांनी विश्वास करून ते राष्ट्रवादी पवार साहेबांचे ग्रुपचे पदाधिकारी आणि बाकी उबाठाचे जे आमच्या बरोबर काम करणारे होते ते धडगावचे, तळोदाचे आणि शहादाचे सर्व पदाधिकाऱ्यांनी आमच्या बरोबर प्रवेश केला. शिंदे साहेबांवर विश्वास ठेवून प्रवेश केला आहे आणि म्हणून नंदुरबार जिल्ह्यामध्ये एकच हवा चालतील, ते फक्त शिवसेना. आणि शिवसेनाच्या नगरसेवक पासून नगराध्यक्ष पासून आणि जिल्हा परिषदच्या निवडणूक नाही तरी शिवसेनाचे अध्यक्ष बनतील, याच्यासाठी आम्ही सर्व शिवसैनिक म्हणून काम करणार आहे आणि साहेबांच्या आशीर्वादाने पूर्ण नंदुरबार जिल्हा भगवा करून टाकू.
ये चला शहादा, शहादा,
आदरणीय आमदार रामसिंग दादा आगे बढ़ो.
ये चला शहादा, शहादा,
आदरणीय शांतदादा तुम आगे बढ़ो.
शहादा, शहादा, शहादा.